13 फेब्रुवारी 2010ला कोरेगाव पार्क येथील जर्मन बेकरीमध्ये बॉम्बब्लास्ट झाला होता. या बॉम्बस्फोटात काही परदेशी आणि भारतीय नागरिक सुद्धा मृत्युमुखी पडले होते. या घटनेला आज 13 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याकरता कोरेगाव पार्क परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन मेणबत्ती लावून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. बॉम्बस्फोटामध्ये जखमी झालेले आणि जखमींना मदत केलेल्या लोकांचे म्हणणे आपण ऐकून घेऊ.
मी त्या दिवशी ज्या वेळेला जर्मन बेकरीचा बॉम्बब्लास्ट झाला त्यावेळेला पुढच्या लेनला माझं स्टॉप होतं. आवाज ऐकल्यानंतर फार जोरात आवाज आला. आम्ही पळत आलो इकडं, तर त्यावेळेला जर्मन बेकरीचं पूर्ण छप्पर उडालं होतं आणि सेम टाईमला लोक इकडे तिकडे सैरावैरा पळत होते, काळा काळा धूर झाला होता. आणि ज्यावेळेला मी आतमध्ये गेलो त्यावेळेला खूप लोकांचे हातपाय वगैरे तुटले होते, लोक इकडे तिकडे रांगत बाहेर निघाले होते. आणि त्यानंतर आम्ही खूप लोकांना मदत केली, ॲम्ब्युलन्सला फोन केला, पोलिसांना फोन केला आणि त्यांना इकडून हॉस्पिटलला वगैरे पाठवलं. आजही त्या आठवणी ऐकल्या तर आम्हाला अंगावर शहारे येतात. आजही इथं उभं राहिलं तरी माझे पाय लटपटतात, एवढं ते भयानक होतं. इथून सुद्धा या मागे इथे लोकं होती, इथून सुद्धा आम्ही काढलेले आहेत लोकांना. तर त्यामुळं ती जी घटना परत पुणे शहरात घडू नये हीच देवाकडे आपली अपेक्षा.
14 वर्ष झाली, अजूनही आम्हाला आठवणी येतात आमच्या त्या कस्टमरच्या, गिरायकांच्या. आणि ज्यावेळेस इतक्या भयानक परिस्थिती होती, हॉस्पिटलला ॲम्ब्युलन्स आहे, हॉस्पिटल नेणे कस्टमरला, गिरायकांना, लोकांना, नागरिकांना पाणी देणे, नागरिकांची विचारपूस करणे, अजूनही तो क्षण आम्हाला आठवत आहे ट्रान्सपोर्टचा. खूप भयानक परिस्थिती होती. अजूनही तो क्षण आमच्या नजरेत जात नाही आहे. अजूनही आम्हाला असं वाटतं की अजूनही भीतीचं वातावरण कधी कधी वाटतं असं.